तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची उद्या मुंबईत ईडीकडनं चौकशी केली जाणार आहे. मात्र आता रोहित पवारांसाठी खुद्द शरद पवारच मैदानात उतरलेत. रोहित पवारांची चौकशी होईपर्यंत शरद पवार मुंबईतल्या राष्ट्रवादी पक्ष कार्यालयातच बसून राहणार आहेत. तर सुप्रिया सुळे रोहित पवारांना ईडी ऑफिसपर्यंत सोडायला जाणार आहेत. नितेश राणेंनी यावरूनच राष्ट्रवादी पवार गटावर निशाणा साधलाय.
मीही माझ्या लहान मुलगा जो आठ वर्षाचा आहे त्याला कधी कधी शाळेत सोडायला जातो. चिंता वाटते की लहान मुलाला काय होऊ नये म्हणून. तसा अगर लहान रोहित पवार शेंबूड पुसत पुसत अगर ईडी कार्यालयात जात असेल तर पवार साहेबांना काळजी असेल. अन्य वेळी बाहेर मोठ्यातल्या मोठ्या बाता करायच्या, देशभरातल्या सगळ्या देश काय विदेशी विदेशमध्ये पण मुद्द्यांवर आपलं मत प्रकट करायचं आणि तू स्वतःवर ईडी कार्यालय झाल्यावर मग तमाशे करायचे, हेच काम चाललंय.